मी आहे राधिका आणि राधिकास किचनमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे काजू करी. चला तर मग वेळ न घालवता अगदी रेस्टॉरंट स्टाईल पाहूया आपण काजू करी. नमस्कार सर्वांना, राधिकास किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिकास किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून राधिकास किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठले डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, काजू मसाला बनवण्यासाठी आपण इथे साहित्य कुठलं घेतलं आहे ते पाहूया. इथे मी कांदा एकदम बारीक चॉप करून घेतला आहे. तिथे मी 2 कांदे उभे कट करून घेतले आहेत. तिथे मी 2 टोमॅटोची बारीक पेस्ट करून घेतली आहे. इथे काजू जो असा तुकडा काजू आहे तो घेतला आहे आणि इथे हा अखंड काजू घेतला आहे. 2 चम्मच तूप घेतला आहे. तिथे 2 चम्मच फ्रेश क्रीम घेतली आहे. 1 चम्मच आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. गरजेनुसार मीठ, 1 चम्मच कसुरी मेथी, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच हळद, 1 चम्मच जिरे पावडर, 1 चम्मच धना पावडर आणि तिथे राधिकास किचनचा स्पेशल गरम मसाला आणि तिथे 2 चम्मच काश्मीरी लाल तिखट पावडर. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. आता यामध्ये आपण अगोदर काजू मसाला बनवण्यासाठी यामध्ये एवढा कांदा घालून घेतला आहे, म्हणजे इथे 1.5 कांदा आहे तो, आणि यामध्ये 1 वाटी लहान काजू, तुकडा काजू. आता त्यामध्ये पाणी घालून आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे 10 ते 12 मिनिटांसाठी. आता आपण काजू आणि कांदा एक साईडला शिजण्यासाठी ठेवला आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतली आहे आणि त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तूप. आपल्याला घालून घ्यायचे आहेत काजू. इथे काजू आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे काजू आपल्याला मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे आहेत, हाय फ्लेमवरती नाही. इथे तुपामुळे फेस असा वरती येत आहे. रेस्टॉरंट स्टाईल काजू मसाला हवा असेल तर तेलामध्ये तूप ॲड करायचं, जो सुगंध सेम येतो आणि चवही सेम लागते. पहा, काजूचा कलर ब्राऊन झाला आहे छान असा.
आणि पहा, इथे मी काजू काढून घेते. तर इथे तेल तापलेलेच आहे. आता यामध्ये घालून घ्यायचे आहे आपल्याला जिरे आणि इथे तुम्ही तमालपत्रही ॲड करू शकता. आता जिरे छान भाजले आहे आणि इथे मी हा कांदा घालून घेत आहे. आणि इथे छान असं आपल्याला कांदा परतवून घ्यायचा आहे. आणि पहा, कांदा किती छान भाजला आहे. आता त्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालून घेते. 1 चम्मच आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता याचमध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. इथे तुम्ही अखंडही टोमॅटो घालू शकता. आणि आता इथे ही प्युरी आपण 3 ते 4 मिनिटांसाठी तेलामध्ये छान अशी भाजून घेणार आहे. आता पहा, तेल छान असं टोमॅटो आणि कांद्याने सोडलं आहे, म्हणजे ते छान असं भाजलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. जिरे पावडर, धने पावडर, हळद आणि काश्मीरी लाल पावडर. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असे मसाले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला तेल सुटेपर्यंत. आणि यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे थोडंसं मीठ. पहा, गॅसची फ्लेम इथे मीडियमच आहे आणि छान असे मसाले आपले भाजले गेले आहे. अजून 1 ते 2 मिनटं मी असंच भाजून घेणार आहे. इथे 2 ते 3 मिनटं छान अशी झाले आहेत आणि मसालाही आपला खूप छान असा भाजला आहे. आता आपण यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे, जास्त नाही, थोडंसं घालून घ्यायचं आहे. तर पहा, आता हे आपल्याला छान असं 2 ते 3 मिनिटांसाठी हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. पहा, इथे मी छान असं हाय फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटांसाठी ग्रेव्ही आपली शिजवून घेतली आहे. पहा, आता मिक्स करून घेते. आता आपण काजू आणि कांदा जो शिजत ठेवला होता तो शिजवून थंड केला आहे. आता तो आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे थंड पाण्याने. आणि जे आपण शिजवलं होतं ते पाणी आपल्याला ह्या करीमध्ये यूज करायचं नाही, ते फेकून द्यायचं. आणि जर आपल्याला एक्स्ट्राच पाणी लागलं तर आपण ते सेपरेट दुसरं घालायचं आहे. आता कांद्यातलं सगळं पाणी जे काढून टाकलं आहे, आता स्वच्छ पाण्याने एकदा काजू आणि कांदा आपल्याला छान असं धुवून घ्यायचा आहे आणि मगच त्याला मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि छान अशी मी मिक्सरला पेस्ट करून घेतली आहे. आता ती यामध्ये घालून घ्यायची आहे. काजू आणि कांद्याची छान अशी पेस्ट तयार झाली आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे स्किप करायचं नाही. कांदा आणि काजू छान असं शिजवून घेऊन बारीक पेस्ट करून घालायची, नाहीतर जो आपला काजू मसाला आहे त्याला ती टेस्ट येत नाही. पहा, सगळे मसाले याच्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे. आणि आता याला आपण इथे 5 ते 6 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. आणि पहा किती छान असा काजू मसाला आपला तयार झाला आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊया कसुरी मेथी आणि राधिकास किचनचा गरम मसाला. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. हवे तेवढे काजू घालून घ्यायचे. आणि आता इथे आपण काजू घालून घेऊया. तुम्हाला हवे तेवढे काजू घालू शकता आणि थोडेसे आपल्याला गार्निशिंगसाठी शिल्लक ठेवायचे आहेत. आणि छान असं मिक्स करून घ्यायचे. इथे मी फ्रेश क्रीम घरीच केलेली वापरली.
पहा किती छान असा काजू मसाला आपला रेस्टॉरंट स्टाईल तयार आहे. इथे जर आता तुम्हाला चवीप्रमाणे अजून मीठ ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण इथे परफेक्ट असा रेस्टॉरंट स्टाईल काजू मसाला तयार झाला आहे. कलरही पहा किती छान. आता यामध्ये कोथिंबीर घाला आणि खाण्यासाठी तयार आहे आपला रेस्टॉरंट स्टाईल काजू मसाला. जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कशी झाली होती. पहा इथे परफेक्ट काजू मसाला बनवण्यासाठी इथे दोन टिप्स नेहमी लक्षात ठेवा. पहिली ही की ज्या वेळेस आपण मसाला तयार करत आहे त्यावेळेला काजू आणि कांदा हा शिजवून घ्यायचा. कांद्यासोबत काजू घालायला विसरायचं नाही, कारण की जो रेस्टॉरंट स्टाईल आपल्याला टेस्ट हवी असते ती ही काजू शिजत घातल्यानंतरच त्या मसाल्यामध्ये येते. आणि दुसरी म्हणजे तेलामध्ये तूप घालायला विसरायचं नाही.